आणि आपले दोनही जाबाज उमेदवार, आपले उस्मानाबादचे उमेदवार ओमराजे निंबाळकर आणि आपले Latur चे उमेदवार सुधाकर शृंगारे, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदान आता जवळ आलंय. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये Latur आणि उस्मानाबाद मध्ये पुन्हा एकदा महायुतीची सत्ता आणण्याकरता इतक्या प्रचंड संख्येनं आपण उभे आहात. मी तर कल्पनाच करू शकत नाही. मी माझ्या मीडियाच्या बंधूंना विनंती करतो, एकदा ही रेकॉर्ड सभा उभ्या महाराष्ट्राला दाखवा. मोदीजी आणि उद्धवजी जिथे येतात तिथे काय अवस्था आहे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं पाहिजे. Latur आणि उस्मानाबादच्या इतिहासात सगळा रेकॉर्ड तोडणारी सभा सकाळी 11 वाजताच्या रणरणत्या उन्हामध्ये आज जेवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही उभ्या, मी तुम्हाला दाव्यानं सांगतो, आता या दोन्ही जागा प्रचंड मताने आपण निवडून आणू आणि या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसला भुईसपाट केल्याशिवाय आता महायुती थांबणार नाही. बंधू भगिनींनो, ही निवडणूक ही दिल्लीची निवडणूक आहे, ही गल्लीची निवडणूक नाही आहे. ही निवडणूक या देशाचा मान, सन्मान, स्वाभिमान हा कोणाच्या हातामध्ये सुरक्षित आहे याचा निर्णय करणारी निवडणूक आहे. या देशाची सुरक्षा कोण अबाधित ठेवू शकतो, या देशाला कोण विकासाकडे नेऊ शकतो याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, एकीकडे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सारखे पक्ष ज्यांनी या देशामध्ये 60 वर्षापेक्षा जास्त राज्य केलं, ज्यांच्या राज्यामध्ये अनाचार, दुराचार, भ्रष्टाचार, गैरव्यवहार याच्या पलीकडे आपल्याला काहीच पाहायला मिळालं नाही. आणि दुसरीकडे 5 वर्षातलं एनडीएचं सरकार आणि या महाराष्ट्रातलं आपलं महायुतीचं सरकार, मोदी साहेबांचं हेलिकॉप्टर सगळ्यांना दिसतंय, तुमच्या करताच ते येत आहेत, काळजी करू नका.
तुमच्या करताच मोदीजी 5 मिनिटात इथे येतात. आणि म्हणून बंधू भगिनींनो, 5 वर्षामध्ये या देशामध्ये मोदीजींनी जे परिवर्तन करून दाखवलं, आपण सगळ्यांनी ते परिवर्तन जवळून बघितलेलं आहे. आणि म्हणून ही निवडणूक कोण्या एका ओमराजेची नाही, कोण्या एका सुधाकर शिंगारेची नाही, ही निवडणूक या भारत देशाच्या अस्मितेची निवडणूक आहे, या भारत देशाच्या ताकदीची निवडणूक आहे, भारताचा तिरंगा उंच ठेवण्याची निवडणूक आहे, भारताचं संविधान मजबूत ठेवण्याची निवडणूक आहे. आणि भारताचा तिरंगा आणि भारताचं संविधान हे केवळ मोदी साहेबांच्या माध्यमातून, एनडीएच्या माध्यमातून या ठिकाणी उंचावर राहू शकते. काय परिस्थिती आहे बघा, या देशामध्ये काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा गरिबी हटावचा नारा देऊन राहिला. राहुल बाबा, तुम्ही काय खाऊन गरिबी हटवाल? अरे तुमच्या पंजोबांनी नारा दिला गरिबी हटाव, गरिबी हटली नाही. तुमच्या आजीनं नारा दिला गरिबी हटाव, गरिबी हटली नाही. तुमच्या वडिलांना नारा दिला गरिबी हटाव, गरिबी हटली नाही. तुमच्या आईनं नारा दिला गरिबी हटाव, गरिबी वाढली, हटली नाही. आता तुम्ही काय खाऊन गरिबी हटाव म्हणताय? केवळ लोकांना मूर्ख बनवायचं काम आहे. बंधू भगिनींनो, काल परवा आपल्या महाराष्ट्रामध्ये राहुल बाबा आले होते, भाषण करून गेले. कशा प्रकारचं यांचं भाषण आहे बघा. यांचं भाषण असं आहे, आपण टीव्हीवर एखादी सिरियल पाहतो, टीव्हीवरच्या सिरियलच्या पूर्वी त्याच्यात एक चेतावणी येते, या सिरियल मधलं कथानक काल्पनिक आहे, यातले पात्र काल्पनिक आहे, याचा व्यवहारिकतेशी कुठलाही संबंध नाही आहे, तुमच्या रिस्कवर याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. बंधू भगिनींनो, राहुल गांधींचं भाषण असं आहे, काही दिवसांनी आमच्या टीव्ही चॅनलवर त्यांच्या भाषणाच्या आधी पाठी येईल. हे सगळे विचार काल्पनिक आहे, वास्तविकतेशी याचा कुठलाही संबंध नाही आहे. तुम्हाला विश्वास ठेवायचा असेल तर तुमच्या भरोशावर विश्वास ठेवा. तुम्ही विश्वास ठेवला तर आम्ही जबाबदार नाही. आम्ही केवळ मनोरंजनाकरता राहुल गांधींचं भाषण दाखवतोय. अशा प्रकारचं राहुल गांधींचं भाषण हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काय म्हणाले? 72,000 रुपये गरीबाला देऊ. अरे कोणत्या गरीबाला देणार, कुठून देणार? त्यांना विचारलं, सांगू शकले नाही. चिदंबरम यांना विचारलं, म्हणाले राहुल गांधी म्हणतात 72,000 रुपये गरीबाला देणार. चिदंबरमजी, तुम्ही तरी या ठिकाणी सांगा, हे पैसे येणार कुठनं? चिदंबरम असले, काय सांगायचं आता, मोदींच्या राज्यामध्ये गेल्या 3 वर्षात तिजोरीत चांगला पैसा येतोय, पुढच्या 2-3 वर्षात अजून येणार आहे, मग आम्ही तो पैसा गरीबाला वाटून टाकू. अरे वा रे वा, म्हणजे मोदींनी तिजोरीत पैसा आणायचा आणि त्याच्या भरोश्यावर यांनी सांगायचं आम्ही तो पैसा वाटू. अरे तुम्ही कशाला पाहिजे? गरीबाला पैसा देण्याकरता या ठिकाणी नरेंद्र मोदी आहे, तुमची आवश्यकता नाही आहे. पण बंधू भगिनींनो, आपल्याकडे म्हणतात ना, यांची आश्वासन कशी आहेत, कब बाप मरेगा कब बैल बटेंगे, अशा प्रकारची यांची आश्वासन आहे. खऱ्या अर्थानं राहुल गांधींच्या आश्वासनाचं कोणीतरी फार चांगल्या प्रकारे चित्र मांडलं. म्हणाले राहुल गांधींचं आश्वासन कसं आहे, तर एखाद्या व्यक्तीला 1 लाख रुपयाचं कर्ज झालं, त्याला विचारलं, बाबा रे हे कर्ज तू कसं परत करणार आहे? तो म्हणाला सोपं आहे, आता मी एक कोंबडी आणली आहे, या कोंबडीला उद्या 4 अंडी होतील, मग त्यातनं 4 कोंबड्या निघतील, मग त्यांना 16 अंडी होतील, मग त्यातनं 16 कोंबड्या निघतील, मग त्यांना 64 अंडी होतील, मग त्यातनं 64 कोंबड्या निघतील, अशा 640 कोंबड्या झाल्या की मग त्या कोंबड्या विकून मी 1 लाखाचं माझं कर्ज परत करीन. असा कोंबड्या विकण्याचा धंदा राहुल गांधीच्या घोषणापत्रात आज सुरू झालेला आहे. बंधू भगिनींनो, यांनी कधीही गरीबाचा विचार केला नाही. ही काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आज या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था तर इतकी वाईट आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे कॅप्टन हे नॉन प्लेइंग कॅप्टन झाले आहेत. आधी घोषणा केली वर्ल्ड कप मध्ये उतरतो, बॅटिंग करतो, 8 दिवसात त्यांच्या लक्षात आलं इथे महायुतीची हवा आहे. महाराष्ट्रातली जनता देखील आता मोदीजींच्या भाजप शिवसेनेच्या सोबत आहे. 8व्या दिवशी निर्णय केला, लढणार होतो पण आता लढत नाही. बंधू भगिनींनो, ज्या टीमचा कॅप्टनच लढत नाही ते राष्ट्रवादीची टीम आमच्या समोर काय टिकणार आहे? या महाराष्ट्रामध्ये ती काय टिकणार आहे? अरे हा महाराष्ट्र विसरला नाही आहे. तुम्ही या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची अवस्था काय केली? आज आमचा महाराष्ट्र दुष्काळ भोगतोय, पण या दुष्काळामध्ये या महाराष्ट्राच्या पाठीशी आमचे मोदी साहेब उभे राहिले. 4700 कोटी रुपये दुष्काळी अनुदान आज या ठिकाणी महाराष्ट्राला मिळालं. आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे चालले आहेत, विम्याचे पैसे चालले आहेत. काही भागामध्ये Latur च्या, उस्मानाबादच्या शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं, विमा कंपन्यांनी आमच्यावर अन्याय केलाय. मी त्यांनाही सांगतो, तुमचा एक एक पैसा हा तुमच्या खात्यामध्ये आल्याशिवाय एकाही कंपनीला आम्ही सोडणार नाही. बंधू भगिनींनो, हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे. आणि आज आपण बघा काय होतं काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये, या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याचं पाणी पळवण्याचं काम कोणी केलं? मराठवाड्याचं पाणी या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने पळवून नेलं. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये जे त्या ठिकाणी कृष्णा मराठवाड्याचं पाणी येणार होतं, हे सगळं पाणी पळवून नेलं. पण मला आनंद आहे आणि मी अभिमानानं सांगतो, आपलं सरकार महाराष्ट्रात आल्यावर या उस्मानाबादच्या हक्काचं पाणी हे आम्ही उस्मानाबादला परत केलं आणि कृष्णा मराठवाड्याचं काम सुरू केलं, त्याच्या मान्यता मिळवल्या, हजारो कोटी रुपये त्याला उपलब्ध करून दिले. आज या ठिकाणी उस्मानाबाद जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, हा देखील सुजलाम सुफलाम होताना आपल्याला दिसेल. होय, आज दुष्काळ आहे, पण या दुष्काळामध्ये राज्याचं सरकार, केंद्राचं सरकार आमच्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभा आहे. जलयुक्त शिवारच्या माध्यमातून जी कामं आपण केली, बंधू भगिनींनो, जर जलयुक्त शिवार नसतं तर 1972 पेक्षा वाईट दुष्काळ आपल्याला पाहावा लागला असता. पण आज या सरकारनं वेगवेगळ्या माध्यमातून जे काही या ठिकाणी लोकांना दिलासा देण्याचं काम केलं आहे, आपण सगळ्यांनी बघितलं असेल. आज दुष्काळामध्ये देखील आपण सगळे या ठिकाणी जगण्याचा प्रयत्न करतोय. चारा छोडण्याकरता पैसे दिले आहेत, शेतकऱ्यांना मदत केली आहे, विम्याची मदत करतोय. कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणुका तर होतील, मला चिंता निवडणुकीची नाही आहे, निवडणुकीत तर तुमचा आशीर्वाद मिळणारच आहे, पण मला चिंता दुष्काळाची आहे. आणि मी आपल्या भाजप सेनेच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, दुष्काळ विसरू नका, आपल्या सामान्य शेतकऱ्याला या दुष्काळामध्ये दिलासा देण्याचा प्रयत्न करा. जरी आचारसंहिता असली तरी प्रशासनाला सगळे अधिकार आहे, प्रशासनाला सांगून या ठिकाणी योग्य प्रकारच्या सोयी झाल्या पाहिजे, हा प्रयत्न आपण सगळे मिळून करा. बंधू भगिनींनो, हे सरकार शेतकऱ्याचं, शेतमजुराचं सरकार आहे. मोदी साहेबांनी ज्या योजना घोषित केल्या आहेत, मी खरं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या वतीनं मोदी साहेबांचे जाहीर आभार मानतो. या देशामध्ये स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतर आमचा शेतकरी आणि शेतमजूर आम्हाला विचारायचा का हो, ज्याला सरकारी नोकरी मिळते त्यांनी नोकरी करायची, 1 तारखेला पगार घ्यायचा आणि रिटायर झाल्यानंतर पेन्शन घ्यायची. आणि आम्ही शेतकरी, आम्ही शेतमजूर जे शेतामध्ये आम्ही काम करतो, आमची अवस्था अशी आहे, पिकलं तर ठीक, नाही पिकलं तर आम्हाला काही नाही, आम्हाला पेन्शन नाही, आम्ही म्हातारे झाल्यानंतर काय करायचं. 60-70 वर्षाची मागणी होती, मोदी साहेबांनी कालच घोषणा केली, आता पुन्हा तुमच्या आशीर्वादानं या देशामध्ये सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना देखील पेन्शन मिळणार आणि शेतमजुराला देखील पेन्शन मिळणार. बंधू भगिनींनो, क्रांतिकारी निर्णय, क्रांतिकारी निर्णय हा मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आणि एवढंच नाही, आमच्या शेतकऱ्याला जे कर्ज मिळायचं, हे कर्ज मिळाल्यानंतर त्या ठिकाणी आमचा शेतकरी अनेक वेळा दुष्काळामुळे कर्जबाजारी व्हायचा. आता मोदीजींनी सांगितलं, शेतकऱ्याला कर्ज दिल्यानंतर पुढचे 5 वर्ष त्या शेतकऱ्याकडनं कुठलंही व्याज घेतलं जाणार नाही. बंधू भगिनींनो, काँग्रेसच्या काळात काय होतं? काँग्रेसच्या काळात असं होतं की एक दिवसाचा उशीर झाला तर 12% व्याज लागायचं. 12% व्याज म्हणजे सावकारापेक्षा जास्त कर्ज थकीत झालेला शेतकरी हा कर्जबाजारी व्हायचा आणि तो शेतकरी या ठिकाणी आत्महत्या करायचा. पण आता त्या शेतकऱ्याला चिंता करायची आवश्यकता नाही आहे. बंधू भगिनींनो, आता त्या शेतकऱ्याच्या पाठीशी मोदीजींचं सरकार उभं आहे आणि हे मोदीजींचं सरकार या शेतकऱ्याला आता कर्ज दिलं, दुष्काळ आला, कर्ज फेडू शकला नाही, काळजी करू नको, 5 वर्ष तुझ्याकडनं एक नवा पैसा व्याज या ठिकाणी घेतलं जाणार नाही. हे मोदीजींनी या ठिकाणी आपल्याला करून दाखवलंय. मोदीजी या ठिकाणी पोहोचताय, जवळ आलेले आहेत. आपल्या सगळ्यांना उत्कंठा आहे, मोदीजी आणि उद्धवजी लवकरच मंचावर येतील. ते येतपर्यंत मी नाईट वॉचमनचं काम करतोय आणि या ठिकाणी बॅटिंग करतोय आणि बॅटिंग करतच राहणार आहे, कारण पुढे आपल्या सगळ्यांना बॅटिंग करायची आहे. रामदासजीने बॅटिंग लवकर संपवली आणि त्यामुळे मला बॅटिंग करावी लागली, पण काळजीचं कारण नाही आहे. या उभ्या महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे शेतकऱ्याच्या पाठीशी, शेतमजुराच्या पाठीशी या ठिकाणी आपण उभे राहिलो, मला आनंद आहे. या देशामधल्या शेतकऱ्याला, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आपण 21,000 कोटीची कर्जमाफी दिली आणि मी तुम्हाला शब्द देतो, जोपर्यंत एकही पात्र शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहे तोपर्यंत कर्जमाफी बंद करणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना आहे. आई तुळजा भवानीचं तुळजापूर जवळ आहे आणि त्यामुळे त्यांच्याच आशीर्वादानं या ठिकाणी आम्हाला खऱ्या अर्थानं राज्य करण्याची संधी मिळाली. आम्हाला जी राज्य करण्याची संधी मिळाली त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न आमचा आहे. बंधू भगिनींनो, हे सरकार गरीबाला समर्पित आहे. या ठिकाणी उज्ज्वलाची योजना असेल, या ठिकाणी उजालाची योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल, श्रमेव जयते योजना असेल, प्रत्येक योजना गरीबाकरता तयार झालेली योजना आहे. या देशातल्या कोट्यावधी गरिबांना खऱ्या अर्थानं गरिबी रेषेच्या बाहेर काढण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून मी तुम्हाला या निमित्ताने सवाल विचारतो, या देशामध्ये आज ज्या प्रकारे आपला देश सन्मानानं उभा आहे, आपल्याला आठवत असेल या देशात बॉम्बस्फोट व्हायचे, ते बॉम्बस्फोट झाल्यानंतर आमचं सरकार केवळ पाकिस्तानचा निषेध करायची, पण मोदीजींच्या सरकारमध्ये आम्ही निषेध नाही केला. ज्यांनी आमच्या देशात घुसून आमच्या सैनिकांना मारला, त्यांच्या देशात घुसून आम्ही तिथे दहशतवाद्यांचे अड्डे हे तहस नहस करून टाकले. बंधू भगिनींनो, हा नवीन भारत आहे, मोदीजींच्या नेतृत्वातला भारत आहे. हा भारत आता झुकणार नाही आहे. पण मला सवाल काँग्रेसला विचारायचा आहे, एनसीपीला विचारायचा आहे. एकीकडे पाकिस्तानच्या विरोधी आम्ही लढण्याची भाषा करतो आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं घोषणापत्र म्हणतं आमच्या सरकार आलं, युपीएचं सरकार आलं तर ते सरकार आल्यानंतर पाकिस्तानशी चर्चा केली पाहिजे. म्हणजे आपल्या लोकांना किड्या मुंग्यासारखं त्यांनी मारायचं आणि राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांच्यासोबत बिर्याणी खात खात चर्चा करायची, हे या देशाला मान्य नाही आहे. काँग्रेसचं घोषणापत्र सांगताय आमचं सरकार आलं तर जम्मू काश्मीर मधनं आम्ही सेना कमी करू, जम्मू काश्मीरच्या सेनेचा विशेष अधिकार आम्ही काढून टाकू. बंधू भगिनींनो, सांगा तुम्हाला मान्य आहे जम्मू काश्मीर मधनं सेना परत घेणं? सांगा तुम्हाला मान्य आहे का? सांगा मान्य आहे का? हे काँग्रेस कोणाकरता घोषणापत्र तयार करताय? काँग्रेसचं घोषणापत्र वाचल्यानंतर हे काँग्रेसचं घोषणापत्र आहे का जैश ए मोहम्मदचं घोषणापत्र आहे असा विचार आपल्याला पडावा, अशा प्रकारचं काम हे या ठिकाणी काँग्रेसने केलं आहे. आणि एवढंच नाही तर काँग्रेस पुढे काय म्हणते, IPC कलम 124A आम्ही काढून टाकू, IPC कलम 124 ए काय आहे? एखाद्या व्यक्तीने जर या ठिकाणी सांगितलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मला मान्य नाही आहे, मी ते जाळून टाकीन, तर 124 च्या खाली 10 वर्ष त्याला तुरुंगात डांबता येतं. एखाद्याने सांगितलं भारताचा तिरंगा झेंडा मला मान्य नाही आहे, 124 च्या खाली त्याला जेलमध्ये टाकता येतं. आतंकवादी, नक्षलवादी, माओवादी यांना 124 च्या खाली जेलमध्ये टाकता येतं. आणि काँग्रेस पार्टी म्हणते आमचं सरकार आलं तर तुम्ही काही करा, काळजी करू नका, 124 आम्ही काढून टाकू. कितीही देशद्रोह केला तरी देशद्रोहाचा गुन्हा कोणावरही लागणार नाही. बंधू भगिनींनो, या पक्षांना झालं तरी काय मला समजत नाही. मतांच्या लांगुल चालना करता हे पक्ष ज्या प्रकारे या ठिकाणी घोषणापत्र करतायत, अरे त्या 5-50 लोकांकरता ज्यांनी दिल्लीच्या विद्यापीठात नारे दिले भारत तेरे तुकडे होंगे 50, ज्यांनी नारे दिले पाकिस्तान जिंदाबाद, पोलिसांनी 124 लावून त्यांना जेलमध्ये टाकलं. पोलिसांनी काय वाईट केलं, पण त्या पोरांकरता जे देश विघातक आहेत, काँग्रेस पार्टी म्हणते 124 परत देणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानानं जो दिलेला अधिकार आहे तो परत घेण्याचं काम ही काँग्रेस पार्टी करत असेल तर या ठिकाणी ही जनता काँग्रेसला, राष्ट्रवादी काँग्रेसला माफ करणार नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, तुम्हाला एवढीच विनंती आहे, या निवडणुकीमध्ये एवढ्या जोरात तुम्ही कमळाचं बटन दाबा, धनुष्यबाणाचं बटन दाबा, की हा धनुष्यबाण थेट मोदीजींच्या हातात जाईल आणि त्या धनुष्यबाणाचा बाण मोदीजी अशा प्रकारे चालवतील, हे जेवढे देशद्रोही आहेत यांचा शिरच्छेद होईल, सगळे देशद्रोही संपतील. आणि पुन्हा एकदा एका हातात तिरंगा, दुसऱ्या हातात संविधान घेऊन मोदीजी आणि उद्धवजी आणि संपूर्ण महायुती या भारताला सुजलाम सुफलाम करण्याकरता या ठिकाणी कटिबद्ध होईल, एवढीच विनंती तुम्हाला करतो. आणि मोदीजी आले असल्यामुळे माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.